selu पोलिसांच्या सतर्कतेमुळे रोखला balvivah. selu तालुक्यातील रावळगाव येथे एका अल्पवयीन 15 वर्षाच्या मुलीचा balvivah करून देण्यात येण्याची गोपनीय खबर selu police स्थानकाला कळाली असता या गोष्टीची माहिती लागताच selu police स्थानकाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी तातडीने selu police स्थानकातून police head constable Madhukar Jadhav, महिला police head constable More madam व इतर पोलिसांना अशी टीम रावळगाव येथे पाठवून दिली. सदरील सतर्कतेमुळे अल्पवयीन मुलीचा balvivah होण्यापासून selu पोलिसांच्या सतर्कतेमुळे टळला आहे.
आज रोजी रावळगाव येथे एक अल्पवयीन मुलगी आहे 15 वर्षाची, तिचा balvivah होणार आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यामुळे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे police head constable Madhukar Jadhav, police head constable महिला मोरे मॅडम असे व आणि इतर अंमलदार असे रवाना केले होते. रावळगाव येथे जाऊन माहिती घेतली तर सदर अल्पवयीन मुलगी आहे तिचा साखरपुड्याचा कार्यक्रम आयोजित केल्याचे समजून आले आहे. त्या अनुषंगाने अल्पवयीन मुलगी आहे तिचे सर्व नातेवाईक यांना पोलीस स्टेशनला बोलावले आहे. वय वर्ष 15 वर्ष असल्याने आणि शासनाने यासंबंधी balvivah प्रतिबंधक कायदा केलेला असल्याने आणि अशा बालविवाहाबद्दल कारवाई करणे कठोर कारवाई करणे अपेक्षित असल्याने त्या अनुषंगानं जी काही अल्पवयीन मुलगी आहे तिच्या या आईवडिलांना, भावाला आणि इतर काही समाजातील प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांना बोलावून त्यांची मीटिंग घेतली आणि त्यांना कायदा आणि त्याचे परिणाम या सर्व गोष्टींची त्यांना समजावून सांगितलं त्यांना आणि त्यांचं मन परिवर्तन केलं आहे. ते त्यांनी आम्हाला लिहून दिलं आहे की हा जो काही आम्ही साखरपुड्याचा कार्यक्रम केला होता तो आम्ही रद्द केला आहे आणि आमची मुलगी 18 वर्षाची पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तिचं लग्न करणार नाही, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला कबुली दिली आहे. आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. त्या अनुषंगानं असं जर काही झालं तर आम्ही कायदेशीर कारवाई तुमच्यावर करू म्हणून. तर या कामी आम्हाला गावातले जे काही मुख्याध्यापक असतील, जे काही गावातले सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, या सर्वांनी योग्य ती मदत केली आहे आणि आजचा जो काही होणारा balvivah आहे तो टाळला आहे. समाजातील सर्व लोकांना माझी विनंती आहे की शासनाने कायदा केला आहे balvivah प्रतिबंधक कायदा आणि त्याची अंमलबजावणी करणे याच्यासाठी वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या विभागांना नियुक्ती केली आहे आणि सगळ्या विभागांचे या गोष्टीवर लक्ष असते. त्याच्यामुळे असा जर विवाह झाला तर त्याच्यामुळं पुढं भविष्यामध्ये कायद्यातील सिरियस कलम, जसे काही बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, या कायद्यामध्ये नॉन बेलेबल सगळे सेक्शन असतात, ते सगळे याच्यामध्ये नंतर सामील होऊ शकतात आणि असा विवाह करणारे आणि त्यात सामील होणारे, त्यांना मदत करणारे हे सगळे अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी असा काही प्रकार होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. selu police स्टेशनतर्फे असं काही आढळून आल्यास कठोर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.